आज दिनांक 17/09/2025. बघूया महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक 11,700 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1859 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळा कांदा आवक 3100 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1601 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळा कांदा आवक 5000 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 1450 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी उन्हाळा कांदा आवक 17,609 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 1640 रुपये, सर्वसाधारण दर 870 रुपये क्विंटल. बाजार समिती मालेगाव मुंगसे उन्हाळा कांदा आवक 9000 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 1452 रुपये, सर्वसाधारण दर 1070 रुपये क्विंटल. बाजार समिती मनमाड उन्हाळा कांदा आवक 1500 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1340 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल.